Kannad सहकारी साखर कारखाना ईडीकडून जप्त. संजय राऊत म्हणाले, रोहित पवार चुकीचं काम करू शकत नाही. रोहित पवार गैरव्यवहार करत नाही. कन्नड सहकारी साखर कारखाना ईडीकडून जप्त करण्यात आला आहे. रोहित पवारांना हा मोठा धक्का मानला जात आहे. बारामती ॲग्रो कंपनीनं हा कारखाना खरेदी केला होता. आता यावर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत म्हणाले की रोहित पवार चुकीचं काम करू शकत नाही. रोहित पवार गैरव्यवहार करत नाहीत. रोहित पवार यांच्यावर सातत्यानं तपास यंत्रणा कारवाई करत आहे. अजित पवारांना सर्व घोटाळ्यात क्लीन चिट. भाजपाला कारवाई करून लोकसभा निवडणूक जिंकायची आहे. आमच्यावर कारवाई केली तरी आम्ही गुडघे टेकणार नाही. ईडीनं ajitpawar यांना क्लीन चिट कशी दिली? रोहित पवारांनी कुठलंही बेकायदेशीर काम केलेलं नाही. रोहित पवारांचा छळ केला जात आहे. भाजपासोबत गेल्यास कारवाई थांबणार का? फडणवीसांना विचारा. रोहित पवार भाजपात गेल्यावर त्यांच्यावरील कारवाई थांबेल. रोहित पवार कुठेही जाणार नाहीत. अजित पवारांवरील आरोपांचं काय झालं? मी रोहित पवार यांच्यासमोर झुकलो नाही. आम्ही तुमच्यासमोर गुडघे टेकणार नाही. अजित पवारांनी गुडघे टेकले आणि भाजपात गेले, असं संजय राऊत म्हणाले.
बघा, रोहित पवार यांच्यावर सातत्यानं तपास यंत्रणा कारवाई करतायत, त्यांचा छळ केला जातोय, त्यांच्या कुटुंबियांचा छळ केला जातोय, त्यांना वारंवार तपासासाठी बोलवलं. असा काय गुन्हा केला रोहित पवारांनी? काय केला काय सांगा ना. उद्योग आहे, व्यवहार आहे, लहान सहान गोष्टी मागे पुढे झाल्या असतील, त्याच्यासाठी धडाधड धाडी टाकून त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करणं आणि बदनाम करणं, लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, याचं कारण असं आहे की रोहित पवार यांनी एक भूमिका घेतलेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रावर आक्रमण करणाऱ्या दिल्लीच्या मोगलशाहीपुढे सध्याच्या न झुकण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे, जी आम्ही घेतली. महाराष्ट्राचे लचके तोडण्याचे, महाराष्ट्राचे उद्योग पळवण्याचे उद्योग सुरू आहेत, महाराष्ट्राच्या स्वाभिमानावरती हल्ला करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. इतर सगळे लोक गप्प बसले असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री ajitpawar असतील, फडणवीस असतील, पण उद्धव ठाकरेजी, माननीय शरद पवार, रोहित पवार, संजय राऊत असे अनेक लोक आज आहेत. आमच्यावर कारवाया झाल्या होतील, आम्ही तुमच्यासमोर घुटणे टेकणार नाही, गुडघे टेकणार नाही. रोहित पवारांनी हे स्पष्ट केलं. जर त्यांच्यावर कारवाई थांबवायची असेल तर रोहित पवारांनी भाजपात जायला पाहिजे. काय करायला पाहिजे सांगावं त्या फडणवीसांनी की रोहित पवार भाजपात त्या कारवाई थांबवतो. रोहित पवार जाणार नाहीत, कुठेच जाणार नाहीत, ते आपल्या आजोबांबरोबर ठामपणे उभे आहेत, जसे आम्ही आहोत. करा कारवाया, तुम्ही किती खोट्या कारवाया करणार? हा महाराष्ट्र हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे. हा या दिल्लीच्या जुलमापुढे, नवीन मोगलशाहीपुढे अशा प्रकारे वाकणार नाही हा महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.